लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. भाजपनं आपली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून आघाडी घेतली. आता काँग्रेसनं उशिरा का होईना आपली एकोणचाळीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. पण Congress असो की भाजप, एक गोष्ट मात्र यात सारखीच बघायला मिळाली आणि ती गोष्ट आहे आपल्या राज्याशी संबंधित. पहिल्या यादीमध्ये दोन्ही पक्षांनी महाराष्ट्रातले उमेदवार मात्र दिलेले नाहीयेत. आता या एकोणचाळीस जणांच्या पहिल्या यादीचं वैशिष्ट्य काय, महाराष्ट्राचा यात का समावेश नाहीये, ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Congress च्या निवडणूक समितीची पहिली बैठक पार पडली. त्यानंतर काँग्रेसनं आपली पहिली एकोणचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. Congress इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे, त्यामुळे उमेदवार जाहीर करताना या गोष्टीचा विचार हा केला गेलेला आहे. जिथले मतदारसंघ निश्चित झालेले आहेत तिथलंच जागा वाटप सध्या केलं जात आहे. एनडीएला आव्हान देण्यासाठी देशपातळीवर इंडिया किंवा इंडिया आघाडीची स्थापना झाली. त्यात काही पक्ष मध्यंतरी बाहेरही पडले. आता उरलेल्या पक्षांसोबत जुळवून घेत यादी तशी करण्यात आलेली आहे. सर्वच समाज घटकांना प्रतिनिधित्व देण्यावर काँग्रेसनं आपल्या या पहिल्या यादीमध्ये भर दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या उमेदवारांचं नाव तर यात नाहीये, मात्र शेजारचं राज्य छत्तीसगड, कर्नाटक, तेलंगणा तसंच केरळ, लक्षद्वीप आणि पूर्वोत्तर राज्यामध्ये मेघालय, त्रिपुरा आणि सिक्कीम या राज्यातल्या उमेदवारांची नावं ही घोषित करण्यात आलेली आहेत. Congress चे महासचिव के सी वेणुगोपाल यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आता जाहीर झालेल्या एकोणचाळीस उमेदवारांमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातले पंधरा उमेदवार आहेत, तर S C, S T, O B C आणि अल्पसंख्याक समाजातल्या जवळपास चोवीस उमेदवारांना या यादीमध्ये स्थान देण्यात आलंय. एकोणचाळीस मधल्या बारा उमेदवारांचं वय पन्नास वर्षांपेक्षा कमी आहे. आठ उमेदवार पन्नास ते साठ वर्ष वयोगटातले आहेत. बारा उमेदवार एकसष्ट ते सत्तर तर सात उमेदवार एकाहत्तर ते शहात्तर या वयोगटातले आहेत. Congress चे माजी अध्यक्ष आणि खासदार Rahul Gandhi कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार ही चर्चा Congress मध्येच नाही तर भाजपमध्ये देखील सुरू होती. ते अमेठीतून लढणार नसून केरळमधल्या वायनाड इथून लढणार आहेत. यावरून ते घाबरले अशी टीका देखील भाजपनं केली. Rahul Gandhi यांच्यासह छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचंही नाव पहिल्या यादीमध्ये आहे.
मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रातलं एकही नाव या यादीमध्ये नाहीये. महाविकास आघाडीत Congress असल्यामुळे आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप अजूनही झालेलं नसल्यामुळे यादीमध्ये महाराष्ट्राचं नाव नाहीये. त्यामुळे आता काँग्रेसच्या येणाऱ्या यादीमध्ये महाराष्ट्राला किती जागा मिळतात याचा सस्पेन्स कायम आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.